प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याची भूमिका राज्य सरकारनं घेतल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपले आंदोलन सुरूच ठेवण्याचं जाहीर केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना वेगळं आरक्षण नाही तर ओबीसी समाजातूनच आरक्षण पाहिजे आहे आणि तेच कायद्याच्या चौकटीत टिकू शकतं किंवा सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातही ते सोपं पडू शकतं, अशा काही त्यांच्या मागण्या आहेत ज्या की सरकारनं पूर्ण केल्या नाहीत. पण अशामध्ये ज्या आंदोलनाने मराठा समाजाच्या एकीमुळे हा लढा उभा राहिला त्या लढ्यातच कुठंतरी फूट पडते असं चित्र निर्माण झालंय. आता ही पडणारी फूट मराठा समाजाच्या प्रश्नाला न्याय देऊ शकते का की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. तसेच जे माणसं जरांगे पाटील यांच्यासोबत उभे होते तेच माणसं राज्य सरकारने अधिवेशन घेतल्यानंतर विरोधात का जायला लागले असाही प्रश्न निर्माण होतोय आणि यामुळे साहजिकच एक संभ्रमाचे वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे जरांगे पाटील हे सगळे सरकारने आपल्या विरोधात षडयंत्र केले आहे असा आरोप केले आहेत. आता खरंच जरांगे विरोधात आपलेच माणसं का जात आहेत, त्यांच्या पाठीमागे कोण आहे, त्यांचा हेतू काय आहे आणि हे सगळे मनोज जरांगे पाटील यांना रोखू शकतील का, पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. अजय महाराज बारसकर यांनी पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली होती. बारसकर यांनी थेट जरांगे यांची अक्कलही काढली होती. जरांगेमुळे राज्यातील एक नेता मोठा होतोय, भुजबळ हे मोठे होत आहेत, मराठ्यांनी हे शोधावं की त्यांच्या मागे कोण आहेत. जरांगे स्वतःला देव समजू लागले आहेत, आमचा त्यांना विरोध आहे. जरांगे यांना कायदा माहिती नाही, त्यांना बोलता येत नाही, त्यांना आयुष्यभर आंदोलनच करायचं आहे, त्यांना मोठं व्हायचं आहे, केवळ प्रसिद्धी मिळवायची आहे, अशीही टीका त्यांनी केली आहे. मनोज जरांगे मराठा समाजाची फसवणूक करत आहे, त्यांना सरकारला वेठीस धरायचं आहे. जरांगे यांच्या मागे अदृश्य शक्तींचा हात आहे, त्यांच्या मागे भुजबळ असल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला आहे. भुजबळ त्यांच्यामुळेच मोठे झालेत असा दावा करतानाच वाशी आणि लोणावळ्यात जी बैठक झाली त्या बैठकीला मी नव्हतो, पण बंद दाराआड झालेल्या बैठकीत नेमकं काय घडलं हे मला माहिती आहे असा दावाही त्यांनी केला. जरांगे वारंवार आपली मागणी बदलत आहे, माझ्या जीवाला धोका आहे, मला धमक्या येत आहे, पोलिसांना विनंती आहे की त्यांनी मला सुरक्षा द्यावी असंही बारसकर म्हणाले. तसंच मराठा रणरागिणी म्हणून ओळख असलेल्या sangita wankhede यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला चढवला. मनोज जरांगे हा स्वार्थी माणूस आहे, जे आतापर्यंत राजकीय नेत्यांनी सांगितलं तेच जरांगे करतोय, शरद पवार हेच मनोज जरांगेचा बोलवता धनी आहेत असा दावाही त्यांनी केला. आता दोघांकडूनही विरोध सुरू झाला. विशेष म्हणजे हा विरोध सरकारने अधिवेशनात जो ठराव मांडला त्याला जरांगे पाटील यांनी न स्वीकारता आंदोलन सुरू ठेवण्याची भूमिका घेतली, त्यानंतर सुरू झाला. त्यामुळे यामागे जरांगे पाटील यांच्या प्रसिद्धीला आणि लढ्याला कमकुवत करण्याचा डाव असू शकतो असंही मराठा समाज बांधवांमध्ये चर्चा आहे.
लोकसभा निवडणूक अगदीच तोंडावर आल्या आहेत. अशा परिस्थितीत मराठा समाजाच्या मतांची गरज प्रत्येक पक्षाला आहे. विशेष म्हणजे जरांगे यांचे आंदोलन आणि प्रसिद्धी जर अशीच वाढत राहिली तर ही सगळी मतं सरकार विरोधात जाऊ शकतात अशी भीती सरकारला असू शकते. म्हणून जरांगे पाटील यांना रोखण्यासाठी हा डाव खेळला जात आहे का अशी शंकाही निर्माण होते. कदाचित यामुळेच ajay baraskar यांना प्रहार पक्षातून बाहेर काढण्याची भूमिका बच्चू कडू यांनी घेतली असावी अशी शक्यताही बोलली जाते. किंवा जरांगे पाटील यांच्यामुळे आपल्याला मिळत असलेली प्रसिद्धी कमी होऊन ती जरांगेच यांना मिळत आहे म्हणून देखील ही खेळी असू शकते असं बोललं जात आहे. पण अजूनही जरांगे पाटील यांच्या मागे मराठा समाज ठामपणे उभा आहे असं दिसतंय. त्यामुळं सध्या तरी या आरोपांचा जरांगे पाटील यांच्यावर काही परिणाम होणार नाही अशीच चर्चा आहे. पण आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.